श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. घटस्थापना का करतात? घटस्थापना विधी. घटस्थापना का करतात? घटस्थापना ही नवरात्र उत्सवाची सुरुवात मानली जाते. नवरात्राच्या पहिल्या दिवशी घट म्हणजेच कलश प्रस्थापित करून मातृशक्तीची पूजा केली जाते. घटस्थापनेमागचं कारण व महत्त्व. एक, मातृशक्तीचे आवाहन. घटात पाणी भरून त्यावर नारळ, पान ठेवून देवीला स्थापन केलं जातं. हे देवीच्या शक्तीचं प्रतीक आहे. दोन, सृष्टीचं प्रतीक. घटातील पाणी हे जीवनाचं मूळ मानलं जातं, त्यातून विश्वनिर्मितीचं सूचकत्व आहे. तीन, शुद्धता व ऊर्जा. कलशावर ठेवलेला नारळ, पान, धान्य हे समृद्धी, पवित्रता आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. चार, नऊ दिवस देवीचं वास्तव्य. नवरात्रातील सर्व पूजा, व्रत, आरती या घटस्थापित कलशालाच देवीचं स्थान मानून केल्या जातात. पाच, सकारात्मकता आणि कल्याण. या स्थापनेने घरात सकारात्मक ऊर्जा येते, दुर्गुणांचा नाश होतो आणि सुखसमृद्धी लाभते. थोडक्यात घटस्थापना म्हणजे देवीला आपल्या घरात किंवा मंदिरात नऊ दिवसांसाठी आदरपूर्वक आमंत्रण देणे होय. घटस्थापनेची पद्धत. घटस्थापना विधी पुढीलप्रमाणे. एक, शुभ मुहूर्त ठरवणे. नवरात्राच्या पहिल्या दिवशी अर्थात प्रतिपदा ब्रह्ममुहूर्त किंवा शुभ वेळेत घटस्थापना करतात. दोन, स्थान शुद्ध करणे. पूजा करण्याची जागा स्वच्छ धुवून तिथे रांगोळी काढावी. तीन, मंडप व वेदी सजवणे. लाकडी पाट किंवा वेदीवर लाल अथवा पिवळा कपडा घालावा. चार, धान्य पेरणे म्हणजे जव किंवा गहू. कलश ठेवण्यापूर्वी वेदीवर थोडं धान्य पेरतात. पाच, कलश तयार करणे. तांब्याचा अथवा पितळेचा अथवा मातीचा कलश घ्यावा. त्यात पाणी, अक्षता, सुपारी, नाणी, गंध, पंचरत्न टाकावे. कलशाभोवती मौली अर्थात नाडा बांधावा. सहा, आम्रपल्लव व नारळ ठेवणे. कलशाच्या तोंडावर पानं ठेवून त्यावर स्वच्छ पांढरा अथवा लाल वस्त्र गुंडाळलेला नारळ ठेवतात. सात, देवीचं आवाहन. ओम अम दुर्गाय नमः असा जप करून कलशासमोर देवीचं आवाहन करतात. आठ, घटाजवळ अखंड दिवा लावणे. नऊ दिवस दिवा अखंड पेटत ठेवावा. नऊ, नवरात्र उपासना सुरू करणे. रोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा, आरती, दुर्गा सप्तशती पाठ किंवा स्तोत्र म्हणावे. दहा, दसऱ्याच्या दिवशी विसर्जन. नवरात्र संपल्यावर घटातील पाणी व धान्य विसर्जित करून देवीला निरोप दिला जातो. घट म्हणजेच संपूर्ण नवरात्रीत देवीचं प्रतिकात्मक वास्तव्य. धन्यवाद.